आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. खडकवासला परिसरामध्ये शनिवारी महिलांसाठी आयोजित स्नेह मेळाव्यामुळे उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. शिवसेना नेते संदीप पाटील बुवा मते यांच्या वाढदिवसानिमित्त मधली तालीम ट्रस्ट आणि जय भवानी प्रतिष्ठान यांच्या वतीनं खेळ मांडियेला होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन श्री मुकाई माता मंदिर परिसरात करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची विशेष उपस्थिती लाभली होती. यावेळी त्यांनी संदीप मते यांच्या समाजकार्याचं मनापासून कौतुक केलं. ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवरती निष्ठेनं काम करणारे कार्यकर्ते असल्याचं त्यांनी म्हटलंय. समाजामधील सर्वसामान्य घटकांसाठी, विशेषतः महिलांसाठी संदीप मते सातत्यानं उपक्रम राबवत आहेत. त्यांच्या कार्याची दखल घ्यावी लागते, असंही आदित्य ठाकरे यांनी म्हटलं. महिलांसाठी आयोजित या स्नेह मेळाव्याला शिवणे, खडकवासला आणि धायरी परिसरामधनं हजारो महिला भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. आदित्य ठाकरेंच्या आगमनावेळी महिलांनी टाळ्यांचा कडकडाट करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संपूर्ण परिसरामध्ये आनंद, उत्साह आणि आपुलकीचं वातावरण बघायला मिळालंय. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर यांनी सादर केलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमामुळे उपस्थित महिलांचा उत्साह हा द्विगुणित झाला. खेळ, गाणी, नृत्य आणि मनोरंजनामधनं महिलांनी मनमुराद आनंद घेतला. कार्यक्रमात प्रथम क्रमांकाच्या विजेत्या महिलेला ॲक्टिवा, दुचाकी आणि पैठणी देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच लकी ड्रॉद्वारे electric scooter, fridge, washing machine, TV, शिलाई मशीन, मिक्सर, इस्त्री, गिझर, पिठाची गिरणी, वॉटर प्युरिफायर आदी आकर्षक बक्षिसांचं वाटप देखील करण्यात आलं. स्नेह मेळाव्याला शहर आणि जिल्ह्यामधील अनेक मान्यवर, शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. संदीप मते यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित हा उपक्रम केवळ उत्सव न राहता महिलांसाठी आनंद देणारा आणि समाजामधील एकोप्याची भावना वाढवणारा कार्यक्रम ठरला. यावेळी संदीप मते यांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्याबद्दल सर्व मान्यवरांचे आभार मानले आणि जनतेचं प्रेम आणि आशीर्वाद असेच कायमस्वरूपी मिळावे अशी भावना व्यक्त केली आहे.
का काय असो, पण संदीपजी, तुम्ही आज मला इथे आवर्जून बोलवलं, आज हा कार्यक्रम केलात. अनेक दिवस मी आपल्या कामाबद्दल ऐकून आहे, जे आपण संस्थेच्या मार्फत कामं करता, लोकांची मदत करत असतात आणि हेच नेहमी आपल्या पक्षाचं असेल किंवा माझ्या आजोबांनी जे एक ब्रीदवाक्य दिले की 80% समाजकारण, 20% राजकारण. आणि 20% राजकारण करून जेव्हा जेव्हा आपण सत्तेत बसलोय तेव्हा आपण 100% समाजकारण करत राहा. हेच मला वाटतं तुम्ही ध्येय हे पुढे नेत आलेलं आहात. म्हणूनच आज मी आपल्याला शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. आपल्या वाढदिवसानिमित्त आज जो कार्यक्रम करत आहात, खरोखर आले आले इथे जाणवतं की हे सगळ्या लोकांचं प्रेम आणि आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत आणि म्हणूनच सगळे इथे आलेले आहेत, हे इथे आले तर जाणवतच.
मी नुसतं इथे आलोय ते इथे कार्यक्रमात बसून मजा घ्यायला, जे आदेश भाऊजी सगळ्यांना नाचवतात स्टेजवर, काय काय करायला लावतात ते बघायला आणि आपल्याला शुभेच्छा द्यायला मनापासून शुभेच्छा देतो. जसं सचिनजी सांगत होते आणि मला स्नेहलताई देखील आधी सांगत होत्या की इथे, आणि तुम्ही जे आत्ता सांगितलं की ही आपलीच शेत आहे, बरोबर, ह्याच मातीतून तुम्ही इथे शेती पण केलेली आहे, उद्योजक पण बनलेला आहात आणि अशीच तुम्ही सेवा जनतेची करत राहाल ही मला खात्री आहे. मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुर्तास इथे.
ठरल्याप्रमाणे संदीपजींच्या पुढाकाराने आणि या ट्रस्टच्या माध्यमातून हा वाढदिवस जरी निमित्त असला तरी देखील एक सामाजिक भान ठेवून या विभागामध्ये एक समाजकार्य आणि विशेषतः एका शेतकरी कुटुंबातून जन्माला आलेला एक छोटा उद्योगपती आज एक जागतिक स्तरावरती जाऊन पोचतोय आणि या गावाचा आणि विशेषतः या परिसराचं नाव लौकिक करून करण्याचं काम जो करतोय अशाच्या मागे आपण सर्वांनी उभं राहावं आणि आशीर्वाद द्यावं हा निमित्त ठेवूनच आजचा हा कार्यक्रम या निमित्ताने आयोजित केलेला आहे.
फक्त त्यांना म्हणायचं की चार माणसं प्रमुख वरती या.
स्नेहलताई असेल, मी असेल, मुंबईवरून तर आम्ही नेहमीच वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला भेटतच असतो, पण या कार्यक्रमाला आवर्जून आदित्य साहेबांनी यावं असा एक प्रेमाचा हट्ट त्यांचा होता आणि आदित्य साहेब आले तर कार्यक्रम पण त्यांना शोभेल असं व्हायला पाहिजे होतं, म्हणून भाऊजींना विनंती केली आणि आज आदेशजी आपण इकडे आलात त्याबद्दल तमाम लोकांच्या वतीने या दोन्ही मान्यवरांचा टाळ्याच्या गजरामध्ये मी या निमित्ताने स्वागत करतो. आणि संदीपजी, जे समाजाचा वारसा तुम्ही पुढे नेऊन जाण्याचं काम या सर्व आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आणि आपल्या संस्थेच्या माध्यमातून करतायत, तुम्हाला लाख लाख शुभेच्छा तर आहेतच आहेत, कारण स्वतःच पक्षाचे आपले प्रमुख आज ज्या अर्थी तुमच्या मागे उभे आहेत, पण हीच काम आणि कार करत असताना काका चव्हाण असतील, आमच्या दुसऱ्या भगिनी असतील, अनिताताई असतील, यांना सोबतीनं घेऊन निश्चितपणे या समाजकार्याला तुम्हाला यश या पुढच्या काळामध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि आदरणीय
आणि जय भवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही जो हा खेळ मांडियाला हा कार्यक्रम आयोजित केला होता, त्यासाठी युवा सेना प्रमुख आमदार आदित्य साहेब ठाकरे या मुकाई मातेच्या प्रांगणात उपस्थित राहिल्याबद्दल मी मधली तालीम ट्रस्टच्या वतीनं त्यांचं मनापासून स्वागत करतो. साहेब, अनेक वर्ष आम्ही मधली तालीम ट्रस्ट आणि जय भवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत आहोत. मधली तालीम ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही साईबाबाचा उत्सव साजरा करतो. जय भवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही शिवजयंती महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतो. कोरोना काळामध्ये आम्ही अनेक कुटुंबांना गेले 40 दिवस आम्ही सतत अन्नछत्र चालवलं होतं. गेल्या महिन्यामध्ये आम्ही या ट्रस्टच्या माध्यमातून साधारणतः 7000 माता भगिनींना उज्जैन महाकाल यात्रेचं दर्शन घडवलं. या अगोदर देखील साहेब आम्ही तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट आणि शिखर शिंगणापूर अशा 1500 माता भगिनींना दर्शन घडवलं होतं. साहेब, तुम्ही आलात, खरंच आम्ही खरंच आपले खूप खूप आभारी आहे साहेब. धन्यवाद साहेब.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.